नमस्कार, आपण दिंडोरी तालुक्यातील सर्वात मोठं धरण मानले जाणारं करंजवण धरण या ठिकाणी आलो आहोत. करंजवण धरणाचा साठा अवघा 13% राहिलेला आहे शिल्लक. त्या संदर्भातच शेतकऱ्यांना अनेक पाणी टंचाईला सामोरे जावं लागत आहे, अनेक समस्यांना सामोरे जावं लागत आहे. शेतीचा सर्वात मोठा विषय असेल तर तो आहे पाणी. त्या संदर्भात आपल्याशी चर्चा करण्यासाठी दिंडोरी शेतकरी संघाचे संचालक कथार आपल्या सोबत आहे. कथार सर, काय सांगाल, पाणी साठा अवघा 13% राहिलेला आहे आणि हे धरण सर्वात मोठं धरण असून तसेच या धरणावरती अनेक धरणांचं भवितव्य अवलंबून आहे.
नक्कीच या ठिकाणी मी असं सांगेल की आपल्या दिंडोरी तालुक्यामध्ये एकूण जी काही 6 धरणं आहेत त्यामध्ये ओझरखेड आहेत, पुणेगाव आहेत, तिसगाव आहेत, पालखेड आहेत, करंजवण आहे आणि वाघाड आहेत. या सहाही धरणापैकी सर्वात मोठं दिंडोरी तालुक्यातलं जे धरण आहे ते करंजवणचं धरण आहे. आणि या सहा धरणांचा जर विचार केला तर आज या ठिकाणी आपल्याला आपल्या माहितीसाठी की पुणेगाव आहेत, ओझरखेड आहेत आणि तिसगाव आहेत या ठिकाणचा जो साठा आहे, जलसाठा हा पूर्णपणे 0% झालेला आहे. म्हणजे त्या ठिकाणी फक्त मृत साठा शिल्लक आहे. आणि उर्वरित जे 3 धरणं आहेत त्यामध्ये पालखेड आहेत, वाघाड आहेत आणि करंजवण आहेत. तर पालखेडचा जो पाणी साठा आहे तो 4% आलेला आहे, वाघाडचा पाणी साठा हा 8% आलेला आहे. आणि सर्वात मोठं जे आज आपण या ठिकाणी या धरणावर आलेला आहे या ठिकाणी याचा पाण्याचा जो साठा आहे तो 13% आहे. एवढं असतानाही आज मितीला पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी काही भागामध्ये सहन करावी लागत आहेत. आणि करंजवण धरणातून संपूर्ण इतर जे धरणं आहेत त्या धरणांना पाणी त्या ठिकाणी जातं. इथून पालखेड धरणाला पाणी जातं आणि पालखेड धरणाहून पाणी त्या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रापर्यंत ते पाणी जात असतं. आणि त्याप्रमाणे लासलगाव असेल, येवला असेल, मनमाड असेल, नांदगाव असेल या परिसरामध्ये या धरणातून हे पाणी त्या ठिकाणी जात असतं. आणि पालखेड परिसरामध्ये पाणी गेल्यानंतर जे काही महाराष्ट्र प्राधिकरण योजना आहेत त्या योजनेअंतर्गत जानोरी आहे, मोहाडी आहेत, खडक सुकाणे आहेत, ओझर आहेत, जवळका आहेत या ठिकाणची पाणी योजना सुद्धा या धरणाच्या पाण्यावरच अवलंबून आहेत. आणि शेतीचा जो साठा आहे शेतीचा जलसिंचनाचा तर 50% साधारणतः जलसिंचनासाठी आणि 50% पिण्याच्या पाण्यासाठी या धरणाचा उपयोग होत असतो. भविष्यामध्ये जर जुलैमध्ये पाऊस पडला नाही तर नक्कीच मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई या परिसराला, या भागाला, या तालुक्याला किंवा जिल्ह्यातील जे काही परिसर आहेत, उत्तर महाराष्ट्रातील जे काही तालुके आहेत त्या परिसराला मोठ्या प्रमाणात बसेल. आणि मला या निमित्तानं एक प्रशासनालाही विनंती करायची आहे, शेतकऱ्यांच्या दृष्टीने, सिंचनाच्या दृष्टीने पाण्याचा साठा भविष्यामध्ये जर वाढवायचा असेल तर या ठिकाणी जी जी काही धरणं आहेत त्या धरणातील जो काही गाळ आहे ती गाळ काढण्याची परवानगी ही जिल्हाधिकारी, तहसीलदार, प्रशासनाने दिली पाहिजे. आणि ती जर दिली तरच भविष्यामध्ये पाणी साठा वाढेल. आणि या गाळ काढण्याचा फायदा हा शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये काळी माती टाकण्याचा पण होईल आणि पाणी सुद्धा त्या ठिकाणी नक्कीच वाढणार आहे.
शेती निगडीत व्यवसाय देखील पाणी टंचाईमुळे संकटात आलेले आहे.
नक्कीच शेतीच्या सोबत असणारे जे काही इतर व्यवसाय असतात, पोल्ट्री फार्मचे असतील किंवा इतर मत्स्यपालन असेल, त्याचप्रमाणे जनावरे असतील, काही ठिकाणी मोठ्या मोठ्या प्रमाणात गोटी, गाईचे गोटे असतात, म्हशीचे गोटे असतात, तर यासाठी सुद्धा पाण्याची खूप निकड असते, गरज असते. आणि त्यासाठी सुद्धा म्हणजे शेतीला बरोबर असणारे जे काही पूरक व्यवसाय आहेत त्या व्यवसायाला सुद्धा पाण्याची आवश्यकता आहे. आणि ही पाणी टंचाई जर वाढत चालली तर नक्कीच भविष्यामध्ये मोठं संकट त्या ठिकाणी शेतकऱ्यांवर आणि व्यावसायिकांवर येऊ शकतं.
आपण बघू शकतो पाणी संकट अतिशय मोठं आहे आणि या पाणी संकटामुळे शेती व्यवसाय देखील धोक्यात आलेले आहेत. आणि त्याचबरोबर जर गाळ उपसा केला तर धरणांचा साठा वाढेल.